Hello, welcome back to our channel. थांबा, लाईट नाहीये आणि माझ्या मम्मीला रिमोट सापडत नाहीये.
तर तो आहे माझ्या हातात.
पण तो बारीक आवाज करायचा ना तुम्ही मग.
केलं ना आता लगेच just.
Yes, okay, good boy.
Thank you. मी घोडे आहे म्हणून तुम्ही घोडे.
<laughs> झालेलं आहे ऍक्टिव्ह. आमटोलेंची एनर्जी संध्याकाळी 7 नंतर ऍक्टिव्ह होती. <laughs> तर ब्लॉग
कारण आमच्याकडे ऍक्टिव्ह.
अरे कहना क्या चाहते हो?
यार सॉरी, खरंच सॉरी, अशा जोकसाठी सॉरी. मध्ये आधी असे जोक येतील पण प्लीज ह्यांना तुम्ही म्हणजे ह्यांचं सेन्स ऑफ ह्युमर खूप चांगलं आहे. आणि ते पार तिकडे कोपऱ्या कोपऱ्या चालते, तिकडे या जरा पुढं. नाही, ह्यांचं हे खूप चांगलं आहे बरं का, पण <laughs> सेन्स ऑफ ह्युमर खूप चांगला आहे ह्यांचा.
ब्रेन ट्युमर
<laughs> ट्युमर नाहीये, ह्युमर चांगला आहे.
ते पण असले
हे म्हणले ट्युमर.
पण असं तर ट्युमर विमर का.
IQ level खूप चांगली माझ्या बाप्पांची, खरंच.
Thank you. Yes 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 कर.
त्यांना आहे ना काय बोलायचं, कुठं बोलायचं, जोक कुठं मारायचे.
नाही, देवाने मला ते तेवढी ताकद दिलेली.
पण पप्पा काय काय ठिकाणी शांत बसतात.
हो मग जिथं शांत बसायचं, उगीच काय नाचत बसायचं, डान्स करत बसायचं काय?
कसं थांबलं? तर आता आम्ही ब्लॉग का चालू केलाय? आता वाजलेत संध्याकाळचे रात्रीचे 9:15.
कारण मी सांगितलं.
तर आम्ही ब्लॉग का चालू केलाय?
बोल की. हा.
तर आता वाजलेत रात्रीचे 9:15 आणि आम्ही ब्लॉग चालू केलाय कारण उद्या आहे लग्नाचा पहिला वहिला काय मुहूर्त फंक्शन, म्हणजे लग्नाचं पहिलं फंक्शन आहे मुहूर्त.
मुहूर्त सांडगे
तर चालू होणार, म्हणजे मुहूर्तापासून आपण लग्नाची आता तयारी करू शकतो, म्हणून आपलं मुहूर्त करणार आहे आम्ही आता. उद्या सगळ्या म्हणजे मम्मीने सगळ्या तिच्या मैत्रिणी वगैरे बोलवल्यात, सवाशणी मैत्रिणी, आणि त्यांच्या हस्ते करणार आहे सगळं.
सवाशणी
तर उद्याचा ब्लॉग येईलच, पण मी म्हणलं थोडंसं डेकोरेशन करावं, फोटो वगैरे काढणार, व्हिडिओ काढणार. तर आम्ही करतोय डेकोरेशन. आणि हे बघा इकडं मी थोडं केलंय, माझी मम्मी झोपली, इग्नोर करा. आणि असं मी सगळं सॉर्ट करून ठेवलंय आणि सोफा पण काढला, इकडे ठेवलाय. आणि ह्या मॅडम, आणि इथं करणार आहे मी ह्या भिंतीला सगळं डेकोरेशन, इकडं केलंय थोडंसं.
कारण इथं बसायला मॅडम.
तर आता आम्ही करतो, थोडंच करणार आहे नॉर्मल, मी अशी बसल एवढं दिसलं पाहिजे असं करायचं. तर आता चालू करणार आहे आम्ही.
ती खुर्ची घासून घासून
तर काय म्हणायचं तुला?
खुर्ची.
ओहे ओहे ओहे. तर ही मॅडम आता आली बाहेर. टिंग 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 टिंग.
उद्या टाइम काढ, सुट्टी घे.
आत्ताच काम करणार.
नो सुट्टी. तर ती काय करते, रात्री काम करून घेते आणि मग नंतर मग तिला थोडंसं हेल्प करते मला ती.
असं बघ मानशी.
खाली खाली खाली.
खाली खाली मान.
आता मी पप्पांना हेल्प करते. चला बाय.
सांग ना मग मला, तुम्ही अर्धवट काम करू नका.
ओके, आता थोडंसं डन झालेलं आहे आणि आता अजून बघतोय आम्ही काय करायचं. तुम्हाला फायनल लुक उद्याच दाखवतो आता.
झालं का ओके? असं असतं
आणि पप्पा इकडे नका लावू, नका लावू इकडं, एकच ठिकाणी लावायचं होतं इथं.
होय. आणि तिकडे लावू, तिकडे लावू का?
ते गेला.
गेलं ते आतमध्ये दीदी.
तिकडे लावू का? म्हणजे असं पडदा समजा गेला तर.
अहो, त्या आकड्यात अडकवा ना.
अरे मोठ बारक येते, तू बारक फेकून दे बरं.
आकडे काढा.
धर.
ऐका ना पप्पा, तिथं तिथं नका लावू, तिथं नका लावू, इकडे लावा इकडे, म्हणजे ते दिसेल पडद्याला.
त्या खिळ्यात घाला, खिळ्यात पप्पा, खिळ्यात घाला.
नाही, तो आकडा आहे ना.
हा हा
हा, इकडे काय खेळत इकडे घालतो की
हा बस बस.
हा,
नाही का? नाही मोठं.
राहून दे, लावा, एवढं काय नाही पप्पा,
नाही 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 नाही.
एवढं एकच आहे पप्पा.
ते दिसत नाहीये पप्पा.
पप्पांनी फक्त एवढे चार बांधलेत, ते इतकी चिडचिड इतकी चिडचिड केली. आम्ही कसं डेकोरेशन करत असेल पप्पा?
पप्पा पप्पा, राहून दे तसंच, ते पडदा इकडे करा थोडा.
हो का?
तसं नाही, हा.
कसं कसं चाललंय ना. आपण Aakanksha अख्खं गणपतीला डेकोरेशन करतो, काही चिडचिड करत नाही.
अरे मी केले सगळं डेकोरेशन, मी केलेले.
तुम्ही एवढं डेकोरेशन केलं तर चिडचिड करायला लागले. हा
तू व्हिडिओ काढून बघ मागचा, कोणी केले जास्त.
आणि
शहाणे.
मम्मीने केलंय.
मम्मी तिला आली झोपायला पेमले.
मम्मीला आलं टेन्शन उद्याच. इथं लावायचं का काय?
उद्या पाहू नको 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 नको, कुठं पण नको नको.
बाद झालं.
बस बस एवढं.
आता तिथं आहे ना, इथं सजावटला ठेवलेली खाली.
आता दिवाळीला पण होईल आपलं हे मस्त. दिवाळीला पण करू.
तिथं करून बघ बरं कसं करायचं माणसं, कसं करायचं.
छान वाटतंय ना?
ते ताट वगैरे ठेवल्यावर कळेल पप्पा.
ताटा पप्पा तुम्ही आणली का?
पांढरा कलर आहे ना, म्हणून छान दिसतो.
होय पप्पा, ताट आणली का वरून?
हम्म.
उद्या.
आता काय करायचं, इथं गणपती मांडू, हे इथं हे मांडू
काय म्हणायचं बाबा तुम्हाला?
कोण?
पाट,
पाट.
हा
त्याच्यावर गणपती वगैरे चौरंग पण आणू
असं तोंड करून बसायला लागेल, पूर्व पश्चिम असं.
हा.
असं ना.
हम्म.
मग तेच म्हणतो ना, मला वाटलं इथं बसणार आहे मी.
असं ऐक ना, दीदीला असं
म्हणजे काय करायचंय नक्की?
आणि मांडी घालून बसत नाही, असं बसायचं बघ.
वाटलं. <laughs> वा.
असे
माझी प्रोसेस काय आहे?
पोरी ऐक ऐक ना, <laughs> काय करायचं माहिती का दीदी?
तुझी प्रेशर पण असं नाही सांडगा.
हळदी हळदी कुंकू.
<laughs>
असं का?
असं लेडीज कसं असं बघ, असं बसलं टुक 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 असं झालं मध्ये.
अय, दीदीला काय वाटलं, इथं बसणार आहे ती मधी आणि इथं सगळं ते मांडणार आहे.
मी बसणार आहे अशी.
तर ठीक आहे, आपण तसं करूया, तू इथं बस आणि इथं
नाही, त्या काकूंना विचारू, मग तसं डेकोरेशन करू.
काकू इथं बसतील ना सगळ्या लाईनीने.
हा उद्या किती पाहिजे तुला? हा बाकीचे रात टाकून दे.
काकून <laughs>
म्हणजे पिशवी.
डॅडी तर ना आमचे फुल एका वाक्यात बोलतच नाही, हाफ हाफ मध्ये बोलतात.
एका वाक्यात मी काय म्हणजे पैसे पडतात का मला?
पप्पा, तुम्हाला कसं वाटतंय की दीदीच्या लग्नाचे म्हणजे पहिलं मुहूर्त, म्हणजे पहिलं फंक्शन चालू झालं तर कसं वाटतंय?
वन लाईनर आहेत पप्पा.
एक नंबर. असं वाटतंय मी जगातला म्हणजे
काय?
म्हणजे काय म्हणतात त्याला की माझी मुलगी मुलगी झाली मला, असं म्हणजे मला हे वाटतं एकदम, काय शब्दच
नाही नाही, तुम्हीच.
आता मुलगी झाली.
नाही माझ्याकडं.
पप्पांना काय सुचलं नाही की ते शब्द लेस होतात.
पप्पा, काय बोलता तुम्ही?
नक्की काय म्हणायचं तुम्हाला सांगा.
म्हणजे मला फार आनंद वाटतो की ज्याला मुलगी आहे ना त्याला फार आनंद वाटतो असं मला.
कहना क्या चाहते हो? वा.
तर असं करायला मिळतं मग हाताखाली कुठं काय तरी असे कामं.
मग काय,
हे बघा,
वाव.
आमच्याकडे इतके हार आहेत ना, खूप हार झाले.
असं करायचं इथं घड्यामध्ये अगं असं करतात, घड्यात
फार खर्च केलेला आहे.
हा,
हा हा हा, पैसे असे पाणी पाणी
घालतात आणि हे असं पाणी आलं,
हंडा.
पैसे म्हण ना, पाणी कशाला.
पाणी असं करू इथं.
तू तिथं धरून बस दीदी, नाहीतर.
हा व्याज मस्त हंडा.
त्या पाटाभोवती लावावं लागेल आपल्याला.
हो,
अगं तेच ठेवलंय त्यासाठी.
बस, बाकी जाऊ दे, बाकी जाऊ नको, बस तेवढंच बस.
हा काय हे बाकीचे पण आहेत ना.
हे सगळे सेमच आहेत पप्पा.
पिवळी थीम करू.
पिवळाच कलर आहे आपला.
पप्पांना आहे ना पहिलं सगळं सगळे जंकी पंकी आवडायचं पहिलं पप्पांना, सगळं झिगझॅग झिगझॅग.
स्वामी का पिवळं छेड ना तिथं बाबाकडे जाऊन येतो पटकन.
पण आमच्यामुळं आमच्या
हो, जाऊ तू, जाऊन ये.
कुठल्या बाबाकडे चालली मम्मी तू?
गिरणी.
अगं गिरणीवाल्यांकडं
हा
आमच्यामुळं पप्पा आहेत ना असं सटल कलर, एकच कलर हे
पैसे दिलेले आहेत 10 रुपये आलो.
हा, लाईट न्यूड शेड मध्ये आले ते, नाहीतर झंकी बंकी शेड मध्ये होते पप्पा.
शिकलेत. आणि येलो थीम पण लय जंकी पंकी आवडायचं पप्पांना.
कसं असतं, पहिलं मेड इन चायना होतं ना, तेव्हा जंकी पिंकी होते. पण आता मोदींनी काय सांगितलंय, मेड इन इंडिया.
लाईट
त्यामुळं
आणि तसल्या लाइटिंग होत्या त्या तांदळाच्या, नुसतं झकापाका झकापाका हिरवी पिवळी निळी की अशा असायच्या.
हां
आता नसतेच आमच्याकडे.
आता आमच्या हे असतात.
पप्पा बघ ना टीव्ही.
अय्या, हिच्या कुठं दाखवली नी रूप?
चलो, बाय बाय, भेटूया उद्या. Bye bye.
हा करा की.
फक्त
ते काय चांगला केलाय
हा.
नाही घातला.
तुमच्यावर
किती काढते?
पद्धत. ते.
हम्म.
तारीख, वार वगैरे सांगा. सगळं निर्विघ्नपणे पार पडू दे. आज मुहूर्त करतो. त्या देवळाला आंब्याचं तोरण, अरविंदरावांचं नाव घेते मानसीच्या लग्नाच्या मुहूर्ताचं कारण.
नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, श्रीकांतरावांचे नाव घेते मानसीच्या मुहूर्ताच्या दिवशी.
तिथं
निसर्गरूपी आकाशाला सूर्यरूपी माळी, विलासरावांचं नाव घेते मानसीच्या मुहूर्ताच्या वेळी.
वा वा.
सासर आहे छान, सासू आहे हौशी, विशालरावांचं नाव घेते मानसीच्या लग्नाच्या मुहूर्ताच्या दिवशी.
बरोबर.
वा वा.
वरती.
पप्पांशिवाय आमचं काम अपूर्ण आहे, तर पप्पा दीदीला मदत करतात आहेत पोहे करायला. आणि हे बघा कसं आमचे सुग्रणी कसं करतात. येस, आणि इथं सगळं गोंधळ आहे बाहेर. नाही, घ्या हो, घ्या.
जग जगात अनेक खंड, अनेक खंडात आशिया खंड, आशिया खंडात अनेक देश, अनेक देशात भारत देश, भारत देशात अनेक राज्य, अनेक राज्यात महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात अनेक जिल्हे, अनेक जिल्ह्यात पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यात अनेक तालुके, अनेक तालुक्यात पुरंदर तालुका, पुरंदर तालुक्यात अनेक गावे, अनेक गावात जेजुरी गाव, जेजुरी गावात अनेक घरं, अनेक घरात देशपांड्यांचं घर, देशपांड्यांच्या घरात शेजघर, शेजघर शेजारी माझघर, माझघरा शेजारी स्वयंपाकघर, स्वयंपाकघरात ओटा, ओटावर गॅस, गॅसवर कढई, कढईत.
हसते सगळ्यांसाठी महेशरावांचं नाव घेते खास मानसीच्या मुहूर्ताच्या क्षणासाठी.
म्हणजे जेजुरीचा
दुकानापर्यंत गेलं. लाडू केले चिवडा केला, करंजीत भरते सारण. अरविंदरावांचं नाव घेते मानसीच्या लग्नाच्या मुहूर्ताचं कारण.
सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, समीरावांचे नाव घेते मानसीच्या लग्नाच्या मुहूर्ताच्या वेळी.
हा.
चंदनाचा टिळक पांडुरंगाच्या भाळी, राहुल रावांचं नाव घेते मानसीच्या मुहूर्ताच्या वेळी.
हाय. तर आज काल आम्ही सगळी जी तयारी करत होतो तर ह्यासाठीच करत होतो. आज लग्नाचा मुहूर्त फायनली झाला. सगळ्या आल्या होत्या, व्हिडिओमध्ये आलंच असेल. तर आम्ही केले सगळं मुहूर्ताचं हे केले. इथं गणपती केलाय आणि हे कशाचं आहे पप्पा?
तो पण गणपतीच आहे. प्रत्येकाने गणपती केलेला आहे.
प्रत्येकाने गणपती केलेत. हे सगळं डेकोरेशन केलं आम्ही आणि सांडगे झाले, पापड झाले, ह्या मालत्या, गवले, नकुल्या झाल्या.
नकुल्या, गवले, फनोल्या.
आमच्यात असतात ह्या.
हे खीर का करतात.
आणि तिकडं पण सांडगे आणि असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि मी पण असे आवरून बसले छानपैकी आणि फोटो काढत चालले आमचा. <laughs> Aakanksha माझे फोटो काढते. आणि आता आमचा सगळा कार्यक्रम पार पडला. आता इथून पुढं आमच्या लग्नाची सगळी तयारी सुरू होणार आहे आणि सगळे शुभ कार्य होणार आहेत. आणि शुभ कार्याच्या आधी हे मुहूर्त करावा लागतो. आता सगळं शॉपिंग चालू होणार आमची सगळीच, म्हणजे लग्नाची जी काय असेल ती चालू होणार.
म्हणजे इथून कामं चालू झाली.
आणि सगळं झालेलं आहे ओके. आणि आम्ही जास्त केलेत कारण सांडगे ह्यांना पण खायचेत म्हणून.
आणि वर्षभर सांडगे करत नाहीत, पापड करत नाहीत.
पप्पा आणि Aakankshaला सांडगे आवडतात म्हणून करतोय आम्ही. जास्त केले पण छान झाले सगळं, व्यवस्थित झाला कार्यक्रम. किती वाजले? 2 वाजेपर्यंत ओके झाला. 12ला चालू केलता, 2 वाजेपर्यंत सगळा ओके झाला. आणि पत्रिका पण आलेल्या आहेत. लवकरच पत्रिकांचा व्हिडिओ येणार आहे. आता काही रिव्हील करणार नाही आम्ही, लवकरच पत्रिकेचा व्हिडिओ येईल. आणि कसं वाटलं नक्की सांगा. तर भेटू थोड्या वेळातच. बाय.
मुहूर्त कार्यालयातच घेऊ आपण.
ओके. बया, तिकडंच जायला लागेल.
राहायलाच जाऊ तिकडे.
नको, आपलं घर भलं आहे, घर भलं आपण भलं, कार्यालयात नको वाटतं असलं काय. तर आता झालेलं आहे सगळं आणि पॅकअप झालेला आहे बघा.
लग्नाच्या वेळेस पण हे असायचं.
पॅकअप.
आणि आमच्या आकांक्षाचे 2-3 शॉर्ट राहिले होते, ते पण करून घेतलेले आहेत मी. ती अशी आली, कॉर्पोरेट लाईफ अशीच असते, तिला पटकन यावं लागलं, आवरलं वगैरे काय नाही तिने. <laughs> तर आता सगळं सगळं झालंय, सगळं झालंय, सगळं झालं.
कॉर्पोरेट गर्ल.
आता आम्ही आमच्या मेन अवतारामध्ये येणार आहे.
सगळं सगळं.
मी पण आता मला इरिटेट व्हायला लागलं साडीमुळं. मी आपली अशी 2-3 तासच घालू शकते साडी, जास्त घालू शकत नाही साडी, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतो आता मला.
पोरगं पाया पडते माझ्या.
आणि सगळं झालं आता व्यवस्थित.
ते छान केलं ना काकूनी ते.
मला आता फक्त मम्मी पप्पांच्या पाया पडायचं राहिले, ते पडायचं मला.
ते असं ते ह्याच्या हे कोणाचं आहे सागवानी?
मग अशी ते सगळे होते यार, गोंधळमध्ये काय सुचलं नाही आम्हाला, नवीनच होतं आमच्यासाठी.
बाबा.
एक काकू आलत्या, त्या सांगत होत्या सगळं आम्हाला की असं करायचं तसं करायचं आहे ना बाप्पा, सगळं कुलकर्णी काकू सांगत होत्या सगळं आम्हाला की काय करायचंय, कशी पूजा करायची काय.
हा, कुलकर्णी काकू.
आणि बऱ्याच मम्मीच्या सगळ्या मैत्रिणी आल्या होत्या आणि खूप छान वाटलं. माझी मैत्रीण पण आलती, इथल्या पण आपल्या सगळ्या मम्मीच्या मैत्रिणी आलत्या. सगळ्यांनी पापड सांडगे सगळं व्यवस्थित झालं आणि असं घर भरल्यासारखं वाटत होतं, है ना आकांक्षा?
हो आता मग.
हे बघा काय यार, इथं बहिणीचं लग्न जवळ आलंय.
हो पप्पा काका आले.
हा, या आले का?
एक दोन वर्षांनी आकांक्षाचं लग्न होईल असं करणार आहे काही.
आलो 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 आलो.
तर चला मी आता आतमध्ये जाते, एक मिनिट थांबा.
राव.
गप ग जरा, काय बोलू नको. तर आता मी खूप आता दमले मी आणि मी काहीच खाल्लं नाहीये सकाळपासून.
आता असंच करायचं.
साईडला उजेड येत नाही माझ्या तोंडावर, पिंक उजेड येतोय, पिंक उजेड. तर मी ही मम्मीची साडी आहे यार, सेम माझी आणि मम्मीची सेम आहे. ही मम्मीची साडी आहे, माझी आणि मम्मीची सेम साडी. मी आता असं वरती सगळं घेतलंय म्हणून असं दिसतंय. मम्मीची आणि माझी सेम साडी आहे, माझी पिंक कलर आहे आणि मम्मीनी हा असा हिरवा कलर घेतलाय. आणि माझा ब्लाऊज शिवून नाही आला म्हणून मी मम्मीचा ब्लाऊज घातला यार. <laughs> तर आता फायनली हा ब्लॉग मी आता थोड्या वेळाने एडिट करते जरा सगळं व्यवस्थित. उद्यापर्यंत येऊन जाईल हा ब्लॉग, उद्यापर्यंत हा सगळं करते आता पटपट पटपट.
असंच नाही उचलून नका नेऊ सगळ्यांना, तसंच नाही सरपत.
आता मला पहिले पेट पूजा करायची आणि मग मी सगळं एडिटिंग वगैरे करणार आहे. आणि असा झाला मुहूर्त आमचा संपन्न. आता लग्नाचे असेच ब्लॉग, शॉपिंगचे ब्लॉग वगैरे येतील, ब्लॉग येतील.
खूप छान झाला.
तर शॉपिंग वगैरे आम्ही चालू करणार आहे.
आणि आपल्या पत्रिकाचा विषय सांग, कसा आहे पत्रिका आपल्या?
काय पत्रिका एक नंबर झाली, एक नंबर, जशी मनात होती तशीच झाली माझी.
कुठंच बघितली नाही आतापर्यंत.
हो, अशी पत्रिका नाहीच झाली, म्हणजे आत्तापर्यंत नाही झाली.
जेजुरीत.
आम्ही पण एक बघूनच म्हणजे अशी तयार, म्हणजे थोडंसं बघितलंय आम्ही पण, सर्च केलं सगळीकडं तेव्हा ही पत्रिका अशी आयडिया आली आम्हाला, अशी करावी का?
हा.
तर पप्पांनी मम्मीनी पण साथ दिली, आकांक्षाने पण साथ दिली ऑफकोर्स, आणि मग ती एक्झिक्यूट झाली. माझी अशी कुठलीच हाऊस राहिली नाही कंप्लीट करायची, ती माझ्या सगळ्या हाऊस कंप्लीट झाल्यात. आणि माझी साखरपुड्यापासूनच्या हाऊस कंप्लीट झाल्या. माझ्या साखरपुडा पण तसा करायचा होता तसेच झाला. परत माझ्या साड्या, ड्रेस वगैरे काय आकांक्षा तेच की मी सांगते ना, माझी जी हाऊस होती ना ती सगळ्या कंप्लीट झाल्या आणि कंप्लीट केल्या.
कुणामुळे झाला? पप्पांमुळे झाला. येऊ का?
कंप्लीट केल्या सगळ्या माझ्या बहिणीनी आणि माझ्या पप्पांनी आणि मम्मीनी. <laughs> हा नजर काढा बाई, नजर काढा. तुम्ही बसले बघा कशी बायकांसारखे बसले अशी करून. मी ऑप्शन नाही आता म्हणून.
कोण तू वय? मी म्हणलं मी काय काय बसले आहे. तर गाईज खूप सुंदर दिसत आहे. तर मला तर काय वाटलं ती पोहे करत होती ना, अगं काय करतेस तू याच्यामध्ये माझे केस विस काय.
अगं असं कर.
तर ती पोहे करत होती आणि पदर असा खोचून पोहे वगैरे करत होती.
खोचलं.
मला असं वाटलं की ती माहेरीच आली आणि आमच्याकडे काहीतरी फंक्शन आहे आणि ती काय काम करते.
हो, म्हणजे मला हे इकडं आलं तरी कामाला लावणार आहेत, म्हणजे हे fix आहे.
Of course, of course, yes.
म्हणजे मला इकडं कामाला यायला लागणार आहे आता. आकांक्षाच्या लग्नाला मज्जा, माझ्या लग्नाला पण मज्जा येणार आहे आणि हिच्या लग्नाला पण मज्जा येणार आहे, कारण
माझ्या माझ्याला खूप माझ्या माझ्याला <laughs> माझ्या लग्नाला खूप जास्त मजा येणार आहे, कारण की फक्त आम्ही चौघच असणार आहे.
तुझ्या मज्जाला लग्न आहे ना. ऐक ना, हा आमची फॅमिली त्यांची फॅमिली एवढंच आम्ही बोलवणार आहे.
आणि आता ही जे म्हणजे थोडी फॅमिली ऍड झाली
हा आणि तेच की आमची फॅमिली, ही फॅमिली आणि ती फॅमिली.
आणि ती फॅमिली, बास, that's it.
Destination wedding Andaman निकोबारला करणार.
Yes, चालेल ना, मला तर आवडेल.
नाही, आमच्या आकांक्षाचं मस्त सिस्टमॅटिक लग्न करायचं, असं माझ्यासारखं नाही करायचं तामझाम एवढी, एकदम निवांत चिलमध्ये करायचं लग्न.
फोटोज व्हिडिओ भरपूर.
तसा नवरा असेल तर नक्की सांगा, तशा विचारांचा, आमच्या विचारांसारखा है ना, तसे पाहिजे ना समोरची पार्टी पण की हा ठीक आहे बाबा चला एन्जॉय करायचं महत्वाचं आहे, की ना की म्हणजे रीतीभाती पण आहेत आणि एन्जॉय पण झालं पाहिजे, पण सुटसुटीत झालं पाहिजे सगळ्या गोष्टी.
येस, रीती पण एन्जॉय. हां, जास्त नको लोक.
असं असं नाही की नुसतंच धावपळ झाली, काय एन्जॉय नाही करता आला.
हिच्या लग्नात आम्ही सगळ्यांना बोलवणार आहे. माझ्या लग्नात कोणी म्हणजे बोलवायला असं काही नाहीये, नक्की नाहीये अजून.
तिचं असं आहे की आले ताई आहे नका घेऊ.
नाही बोलवलं तर बोलवलं असं आहे, <laughs> बोलवलं तर बोलवेल मी.
नाही नाही, आपलं असं नका समजू की हिच्या लग्नाला बोलवणार नाही म्हणजे हिचं काय लव्ह मॅरेज, असं काही नाहीये. प्युअर अरेंज मॅरेज आहे, म्हणजे करणार आहे आम्ही प्युअर अरेंज मॅरेज करणार आहे, सगळ्यांच्या संमतीने लग्न करणार आहे, सगळं व्यवस्थित करणार आहे, पण कमी माणसांमध्ये.
आहे अरेंज मॅरेज. माणसं थोडी लिमिटेड.
येस,
कोरोना आम्ही कोरोना झाला असं समजणार <laughs> आणि थोड्याच लिमिटेड लोकांना.
म्हणून सगळ्यांनी माझ्या लग्नाला या, एन्जॉय करा मस्तपैकी.
हो,
आणि एन्जॉय महत्त्वाचा आहे, बाकी काही नाही. एन्जॉय करा, एन्जॉय.
ते महत्वाचं आहे.
आणि अरे हेच दिवस असतात नाही का असं लग्नाचेच, की सगळे मिळून एकत्र एन्जॉय करतात बास.
आणि येस, आणि आता थोडेच खूप थोडे दिवस राहिलेत. आणि माझं कसं झालंय, खूप मल्टीटास्किंग करते मी. आता आम्ही दोघी जणी खूप जास्त काम करणार आहे आता.
माझा हात दुखायला.
म्हणजे आमचं प्लॅन तर सगळं झालेलं आहे, सगळं करून फक्त एक्झिक्यूट करायचं राहिलंय, तो दिवस यायचा राहिलाय.
येस, नाही लग्नाचा प्लॅन आणि जे लग्नाच्या आधीचे फंक्शन आहेत ते पण सगळे प्लॅन झालेत.
सगळं प्लॅन झालेत आमचे.
आणि आम्ही दोघे असल्यावर आम्हाला म्हणजे कोणाचीच गरज.
प्लॅनरची पण गरज नाही आहे आम्हाला, <laughs> वेडिंग प्लॅनरची. आम्हीच प्लॅनर झालो आणि एकदम सुटसुटीत झालेले.
यार, जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर आम्हाला देऊ शकता, आम्ही करू शकतो तुमचा प्लॅन लग्न.
हो.
नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, श्रीकांतरावांचे नाव घेते मानसीच्या मुहूर्ताच्या दिवशी.
देवळाला आंब्याचं तोरण, अरविंदरावांचं नाव घेते मानसीच्या लग्नाच्या मुहूर्ताचं कारण.
कढईत रवा भाजते सगळ्यांसाठी, महेशरावांचं नाव घेते खास मानसीच्या मुहूर्ताच्या क्षणासाठी.
गाईज, हे माझे आहेत आजोबा. हॅलो करा, नमस्कार.
हे म्हणतो स्कूटर येतो.
हा
कुणाला?
ह्यांना मला करा. <laughs> नमस्ते, राम राम. <laughs> तर गाईज, माझे पहिल्यांदाच तुम्ही आजोबा बघितलेत, आता आजी बघा, जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना.
अगं बसल तिथं, त्यांना बसवते गाडी.
आजी, आजी इकडे बघ.
पप्पा आणि पप्पांना बसवतील ना मागं.
ही माझी आजी, हा माझा भाऊ, ही माझी मम्मी, ही माझी दीदी, आजोबा.
एवढा ब्लॉग होते.
काकू कुठे गेली?
काकू गाडीत.
आणि इकडं पप्पा.
हो, गाडी बसली.
आणि काकू आमची गाडीत जाऊन बसली पण. आणि हे माझा काका. Hello, hi, bye. <laughs> तर गाईज, आम्ही फॅमिली मस्तपैकी आलो होतो विठ्ठल ढाबा, आमचा ऑल टाइम फेवरेट. आणि
आणि एक नंबर जेवण असते आणि रेट पण कमी असतात आणि चांगलं जेवण.
पप्पांचे आई वडील आले होते म्हणून. रेटचं काही नाही, टेस्ट महत्वाची.
हा, कुठे इथं नाही पान?
चला पान घेऊ.
आहे ना, चल.
नाही नाही, बघ
हाय की इथं
आपा पान टपरी आहे.
नाही.
या ना तुम्ही, त्यांना बसला पाहिजे, त्याला जायचं गाडीत.
अहो तो कसा येईल? येईल का?
घ्या ना पान.
येईल का तो?
येईल की.
चला आपण घेऊ.
हा, तुम्ही घे जा आणि ये.
कोणतं पान पाहिजे तुम्हाला? साधं सगळ्यांना.
साधं साधं.
हा चल. तर गाईज चला आता आम्ही चाललो घरी, खूप वेळ झाला आम्ही आलोय.